Om Shanti. चैत्रशुद्ध पतिप्रथा अर्थात गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. वसंत उत्सव, ब्रह्मोत्सव, ब्रह्मध्वजाचं पूजन, गुढीपाडवा अशा अनेक नावांनी संबोधल्या जाणाऱ्या ह्या सणाविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुतूहल असतं. ज्याप्रमाणे इंग्लिश नवीन वर्ष जानेवारीमध्ये सुरू होतं, त्याप्रमाणे आपला हिंदू नववर्ष हे चैत्र महिन्याच्या ह्या गुढीपाडव्याच्या सणापासून सुरू होतं. झाडांना नवीन पालवी फुटलेली असते आणि म्हणून महाराष्ट्र आणि कोकणामध्ये याला वसंतोत्सवाच्या रूपामध्ये साजरं केलं जातं. वसंत ऋतू अर्थात बहारदार ऋतू, आणि त्या ऋतूमध्ये खूप सुंदर कोवळी पालवी झाडांना फुटलेली असते, सोनेरी मोहर झाडांना येत असतो आणि सगळ्यांच्या मनामध्ये एक नाविन्य, नवीन उमंग, उत्साह जागृत होत असतो. आणि विशेष रूपानं असं म्हणतात की या दिवशी स्वतः ब्रह्मांनी विश्वाची निर्मिती केली आणि त्यानंतर सतयुगाची स्थापना झाली, सतयुग सृष्टीवरती आलं. गुढीपाडव्याचा हा सण साजरा करण्याच्या पाठीमागे अनेक आख्यायिका आहेत. श्रीरामांनी रावणावरती मिळवलेला विजय आणि त्यानंतर जेव्हा ते पहिल्यांदा अयोध्येमध्ये आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी सगळ्यांनी आपल्या घरावरती गुढी उभारली. आनंद उत्सव म्हणून गुढी उभारली जाते, विजयोत्सव म्हणून गुढी उभारली जाते. तर आपण जर बघितलं तर ही जी गुढी आहे ही विजयाचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याचं वर्णन महाभारतामध्ये सुद्धा एक प्रकारे केलं जातं की उपरजित राजाला इंद्रदेवतेनं एक कळकाची काठी दिली आणि त्याच्या आदरार्थ त्यांनी ती जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशीच नववर्षाचा प्रारंभ म्हणून त्या काठीची त्यांनी पूजा केली. तर त्या दिवसापासून त्या कळकाच्या काठीला राजवस्त्र लावून आणि तांब्याचा ता गडवा उलटा ठेवून राजांनी पूजा करायला प्रारंभ केली. तेव्हापासून गुढीपाडव्याचा सण जो आहे तो उत्साहानं साजरा करायला सुरुवात झाली, अशी एक आख्यायिका महाभारतामध्ये सुद्धा आपण ऐकतो. इतर कलश जे आहेत आपण पाण्यानं भरून सरळ ठेवतो, परंतु गुढीचा जो कलश आहे तो आपण बघतो की कळकाच्या काठीवरती उलटा ठेवला जातो. तर हा जो कळक किंवा ज्याला आपण बांबू म्हणतो तो दीर्घायुष्य असतो. लकी ट्री म्हणून सुद्धा आजकाल लोक त्याला घरामध्ये ठेवतात, कारण का तो बांबू ट्रीला फार मान्यता आहे. तर बांबू हा दीर्घायुष्याचं प्रतीक आहे आणि मनाची स्थिती आपली जर मजबूत असेल तर मनुष्य दीर्घायुष्य होतो. आणि म्हणून अशी मनाची स्थिती उंच ठेवणं किंवा मनाला स्ट्रॉंग ठेवणं या अवस्थेचं प्रतीक, अचल ठेवणं या अवस्थेचं प्रतीक म्हणून तो कळक किंवा तो बांबू लावला जातो. आणि त्याच्यावरती जो आहे तो तांब्याचाच लोटा का लावला जातो, तर ब्रह्मांडातली जी ऊर्जा आहे ती स्वतःकडे खेचून घेण्याची ताकद जी आहे ती तांब्यामध्ये असते, म्हणून तांब्याचाच गडवा गुढीवरती उलटा लावला जातो आणि पूर्ण ती ब्रह्मांडातली ऊर्जा तो स्वतःमध्ये घेऊन पूर्ण विश्वाला देतो, असं त्याच्या पाठीमागचं रहस्य आहे. आता आपण बघतो की गुढीला खूप सुंदर भरजरी वस्त्र लावली जातात, नवीनच वस्त्र लावली जातात. तर ते कशाचं प्रतीक आहे? तर ते संपन्नतेचं प्रतीक आहे. राजवस्त्र म्हणजे समृद्धतेचं प्रतीक आहे, म्हणून गुढीला नवीनच वस्त्र लावण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की गुढीला लिंबाचा पाला लावला जातो. तर लिंबाचा पाला का लावला जातो? तर हळूहळू जशी उष्णता वाढतीये तर त्याप्रमाणे सायन्सप्रमाणे किंवा शरीराच्या रचनेप्रमाणे शरीरातला थंडावा वाढावा, शरीरातली गरमी कमी व्हावी म्हणून धने हे देखील शरीराला थंडावा देणारे आहेत. आणि त्याचबरोबर लिंबाचा पाला हा सुद्धा आपल्याला अनेक किटाणूपासून वाचवणारा आहे. त्यामुळे लिंबाचा पाला आणि गूळ खाण्याची प्रथा आणि धने खाण्याची प्रथा जी आहे ती रूढ आहे की जेणेकरून शरीराला थंडावा मिळेल. किंवा आपण मग त्याच्यामध्ये डाळ पण मिश्रित केली जाते. साऊथकडे गेलो तर तिकडे ते वेगळा पदार्थ बनवतात. जसं महाराष्ट्रामध्ये धने आणि गूळ खातात किंवा कडिंब आणि गूळ खातात, तसं साऊथला जर तुम्ही बघितलं तर ते एक पेय तयार करतात, त्याच्यामध्ये ती हरभऱ्याची डाळ टाकतात, धने टाकतात आणि लिंबाचा पाला टाकतात आणि गूळ टाकतात आणि ते पेय ते पितात. तशा प्रकारे वेगळ्या प्रकारे प्रसादही अर्पण केला जातो की जो प्रतीक आहे की आपल्या शरीराला त्यामुळे थंडावा मिळेल, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. साखरेपासून बनवलेली गाठी लावली जाते, खूप सुंदर अशी ती गाठी तयार केली जाते. आजही हाताने लोक कितीतरी ठिकाणी गाठी तयार करतात. तर ही गाठी जी आहे ती माधुर्याचं प्रतीक आहे. तर आपण आपल्या जीवनामधला कडवाहट दूर करून परस्पर संबंधांमध्ये आपण गोडवा निर्माण करावा यासाठीची ती गाठी आहे. आणि लहान मुलांना तर विशेष ती गळ्यामध्ये घालायला दिली जाते की जेणेकरून त्यांच्यामध्ये थंडावा निर्माण होईल आणि ते सगळ्यांशी गोड बोलायला शिकतील. म्हणजे प्रत्येक वस्तू किंवा प्रत्येक जे आपलं पूजेसाठी गोष्ट वापरली जाते ती प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवत आहे की त्यातनं आपण काय शिकलं पाहिजे. माधुर्य शिकलं पाहिजे, नंतर शांती शिकली पाहिजे, त्याचबरोबर थंडपणे व्यवहार केला पाहिजे, म्हणजे शांतीनं व्यवहार केला पाहिजे, सुखानं व्यवहार केला पाहिजे, इतरांशी सुखानं बोललं पाहिजे, की सगळ्यांच्यासाठी शुभ भावना ठेवली पाहिजे, की समृद्धीनं जीवन जगलं पाहिजे, उत्साहानं जीवन जगलं पाहिजे. म्हणून या सगळ्या वस्तू आपल्याला ते शिकवत असतात. तर गुढीपाडव्याच्या सणातनं आपण हे शिकूया की आपल्यालाही आपल्यातला थंडावा वाढवायचा आहे, माधुर्य वाढवायचं आहे, शांती वाढवायची आहे आणि येणाऱ्या स्वर्णिम संसारासाठी आपल्या स्वतःला अनेक गुणांनी संपन्न बनवायचं आहे. जसं श्रीरामांनी रावणावरती विजय मिळवला तसं आपल्याला आपल्यामधल्या विकारूपी रावणावरती जर आपण विजय मिळवला तर विजयोत्सव साजरा होईल आणि एक स्वर्णिम नवीन दुनिया सृष्टीवरती येईल. तर असं व्हॅल्युबेस्ड समाजासाठी आपण स्वतःला प्रिपेअर करू शकू. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांच्या जीवनामध्ये जर ही समृद्धी आणायची असेल, सुख आणायचं असेल, शांती आणायची असेल, तर आपण सगळेजण आध्यात्मिक रीतीनं सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण हा सण साजरा करूया. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं तो सण किंवा त्याचा जो भावार्थ आहे तो आपल्या जीवनामध्ये धारण केला असं होऊ शकेल. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या नवीन संकल्पांच्या आधारे नवीन एका दृष्टिकोनातनं आपण पाडव्याचा सण साजरा कराल अशी शुभ भावना आणि शुभकामना. ओम शांती.